R R C network आणि सिटी न्यूज सुपरफास्ट प्रस्तुत बाप्पा मोरया रे या कार्यक्रमात मी तुमचे होस्ट पल्लवी हार्दिक स्वागत करते. खरे तर आर आर सीचा बाप्पा येतोय आणि आर आर सीचा बाप्पा येत असताना खूप नवनवीन गोष्टी सोबत घेऊन येणार आहे. आज ही मुलाखत काही विशेष असणार आहे, कारण मला पण थोडीशी भीती वाटते की एवढ्या मोठ्या हस्तीची कशी मुलाखत घ्यावी. वयाच्या पाचव्या वर्षी पुणे येथे आयोजित महाराष्ट्र कोहिनूर स्पर्धेमध्ये कॉन्फिडंट किड म्हणून हा पुरस्कार, त्यासोबतच मातकामामध्ये निपुण असणारी मास्टर ट्रेनर म्हणून जगविख्यात असणारी, वयोवर्ष फक्त नऊ, असे अनेक पुरस्कार आहेत. चर्चेतून त्या सगळ्याचा उलगडा होणार आहे आणि अशी आमची मास्टर किड आणि वंडर किड म्हणजे पूर्वा आपल्या सोबत आहे. तर आज पूर्वाची खास मुलाखत आहे आणि पूर्वा किती गोड दिसते तुम्हाला माहिती आहे. बघा तिचं गोड हसणं किती छान आहे ना. मला एक सांग पूर्वा, कसं सुचलं?
अम, एक दिवस ना मी आई-बाबांसोबत फिरायला फिरायला गेली होती. तिकडे एक अ, नदी होती, पातूरला गेली होती वाटे मी. आणि तिथे ना मी बघितले गणपती बाप्पा जे होते, त्यांचे हातपाय तुटलेले होते. म्हणजे मला खूप जास्त खराब वाटलं. म्हणजे लहानपणीपासून खूप इमोशनल आहे मी. काही पण बघितलं तर म्हणते, बाबा घरी चालायचं का असं आणि तसं. तर अ, मी म्हणजे खूप दिवस रडली त्याच्यानंतर. आणि त्याच्यानंतर आई-बाबांना म्हटलं की आई, आता मी लहान मुलांना जाऊन शिकवणार की गणपती बाप्पांच्या मातीचे गणपती कसे बनवायचे. कारण हे मोठे लोक जे असतात ना ते लवकर ऐकत नाहीत. आई बाबा काय करतात, मुलांना मार्केटमध्ये घेऊन जातात आणि सगळं त्यांच्यावर सोडून देतात. म्हणजे तुला काय पाहिजे, कसं पाहिजे ते तू कर, ठरव. तर त्याच्यापेक्षा चांगलं मुलं आता आई बाबांना त्यांनी जिद्द करायला पाहिजे की बा आई, मला बाहेरून प्लास्टर अँड पॅरिसची नाही, मला घरी स्वतःची बनवायची. हे एक उद्देश होतं.
बापरे, बोलताना असं वाटत होते अक्षरशः किती मोठी व्यक्ती बोलते आहे आणि अवघ्या फक्त नऊ वर्षाची आमची पूर्वा आहे. खरे तर मातकामामध्ये निपुण असणाऱ्या पर्यावरण पूरक असे गणपती तिने मला असं वाटते तब्बल सातव्या वर्षी तू किती बनवलेत?
अम, एकावन्न बनवले होते पाच घंट्यात, ज्याच्यासाठी मला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड भेटलेला आहे. सॉरी, इंडिया.
बापरे, म्हणजे एक्कावन्न बनवले होते पाच तासामध्ये आणि India world book of record मध्ये तिची सुद्धा नोंद झाली आहे. पण का ग पूर्वा, यामध्ये आता जसं तुझे हे वर्कशॉप असतात गणपती उत्सवामध्ये आणि आम्ही असं ऐकलंय बाबा तुझ्या तारखाही बुक असतात, तर याच्यामध्ये तुझ्या शाळेची भूमिका कशी आहे? म्हणजे कधी शाळेचा सपोर्ट असतो का?
अ, माझे आई बाबा जे असतात ते आधीच प्रिन्सिपल मॅमसोबत जाऊन भेटून आलेले आहेत. त्यांनी सगळं म्हणजे ते परमिशन वगैरे घेतात आणि मग मी इकडे येते वर्कशॉप वगैरे घ्यायला आणि मग घरी येऊन पटकन माझ्या एखाद्या फ्रेंडला कॉल लावून होमवर्क वगैरे विका- विचारते आणि ते करून घेते. आणि स्कूलमधून बराच सपोर्ट भेटतो मला. माझे आर्ट सर पण खूप सपोर्ट करतात.
ओके. आणि प्रिन्सिपल, टीचर, स्टाफ यांचं कसं असते तुला सपोर्ट?
अ, चांगलाच असतो. म्हणजे
आणि नेहमीच तुला प्रोत्साहन देते.
हां.
आता तू तब्बल बरेच वर्कशॉप घेत असते. आता सुद्धा आम्ही काही तुझ्या वर्कशॉपचे बघितले की त्याच्यामध्ये तू बऱ्याच विद्यार्थ्यांना शिकवते. असं कधी वाटलं नाही का ग, आपल्यापेक्षा मोठे आहेत सगळे समोरचे, असं कधी घाबरली नाहीस का?
घाबरणं म्हणजे एकदा फक्त मला एक वर्कशॉप घेतला की नाही, माझा पहिला वर्कशॉप जो होता बस त्याच्यात एकदा घाबरली होती. म्हणजे मला कसं असते, एक गोष्ट बस एकदा केली की नाही त्याच्यानंतर त्याच्यासाठी भीती नाही वाटत.
ओके, एक गोष्ट एकदा केली ना तर मला भीती वाटत नाही. अशीच वंडर चाइल्ड आणि खूप सुंदर आमची पूर्वा जी आहे, हिच्याशी चर्चा अशी सुरूच राहणार आहे. तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. श्रावण संपला, रम्य चतुर्थीची पहाट झाली, सज्ज व्हा उधळण्यास पुष्पे, आली आली गणाधीशाची स्वारी आली. श्री गणेश चतुर्थीच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. नव्या उमेदीने, नव्या जोशात, नव्या संकल्पनासह येतोय आर आर सीचा लाडका बाप्पा, म्हणजेच बाप्पा मोरया रे. गणेश उत्सव आनंदाचा महाउत्सव. की इतकं कमी वय असताना इतके मोठे पुरस्कार आणि इतकं प्रगल्भ व्यक्तिमत्व. तर भारतातील अग्रगण्य कला संस्था इंडियन आर्ट फॅक्टरी तामिळनाडू दोन हजार तेवीसचा कलारत्नम अवॉर्ड सुद्धा आमच्या पूर्वाला प्राप्त झाला आहे. असे बरेच अवॉर्ड आहेत. चर्चा अशीच सुरू आहे. तर आता विषय जसा शाळेचा होता, परंतु आई वडिलांनी म्हणजे बस अभ्यास एक अभ्यास कर, आता ही कला राहू दे, असं कधी म्हटलं नाही का ग पूर्वा?
आता एक मेन गोष्ट आहे की माझे जे आई बाबा आहेत ते पण आर्ट फील्डचेच आहेत, म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण फॅमिलीच आर्टिस्ट आहे माझी. तर असं कधी झालं नाही आणि होणार पण नाही.
ओके, एवढा आत्मविश्वास आहे. मग तुला बघणारे सगळे दर्शक आहेत ना, त्याच्यामध्ये असेच आई वडील पण आहेत आणि तुझ्यासारखे मुलं आहेत. तू काय सांगशील ग त्यांना?
अम, आपण अभ्यास करू शकतो, जितका अभ्यास करायचा तितका करा. पण आपण माहिती काय करतो, काही लहान मुलं असतात ना, ते बोर होऊन जातात आणि बसले मोबाईल घेऊन असे असे.
<laughs>
आणि मग मी म्हणते की बा तुम्ही मोबाईल बघितल्यापेक्षा त्याच्यात तुम्ही बघू शकता आर्टचं, नाही तर कामाचं काहीतरी असेल, जसं की जी क्लास क्लासरूम, नाही तर अजून काही असेल, अभ्यासाचं बघा. पण ते फालतूची रील्स वगैरे बघतात ते. आणि त्याच्यापेक्षा आपण एक गोष्ट करू शकतो ना, आपण आर्ट फील्डमध्ये जाऊ शकतो. मोबाईलपेक्षा चांगलं आपण आर्ट बनवू शकतो एखादं.
त्याच्यामुळे इतकं सुंदर तिने खरं तर अ, सगळ्यांसाठीच संदेश दिलाय की सध्या हे सोशल मीडियाचं जग आहे आणि सोशल मीडियावरून जे प्रकार घडतात ते सगळ्यांनाच माहिती आहे. आता मुलं फार ॲडिक्ट झाले आहेत आणि तिने इतकी लहान म्हणजे नऊ वर्षाची असताना सुद्धा इतका छान संदेश दिलाय की स्क्रोलिंग करत असताना रील्स वगैरे बघण्यापेक्षा काहीतरी मेंदूला पूरक असणारं, काहीतरी तुमच्या कलेमध्ये अ, नाविन्य आणणारं आणि कला जागृत असणारं असे काही व्हिडिओज बघा आणि काहीतरी करा, असं तिचं म्हणणं आहे. आणि तिच्या आई वडिलांची पण खंबीर भूमिका याच्या पाठीमागे होती. आता तू गणपती वर्कशॉप घेत असते आणि ते स्पेशली मातीचे बनवते, म्हणजे पर्यावरणपूरक. तर त्याच्यामध्ये असं कधी झालं नाही का की एखाद्याने तुला प्रश्न काही विचारला असेल आणि त्यावेळेस मग तुला असं वाटलं असेल की म्हणजे कुठेतरी थांबली, असा कधी क्षण आलाय?
अम, म्हणजे प्रश्न मुलं विचारतात मुलं, बट ते विचारल्यापेक्षा एकच गोष्ट विचारतात, मला हे बनवणं जमत नाहीये, मला बस बनवून द्यायचं असते आणि काही सांगावं नाही लागत बस.
बस, आणि जसं तू करते तसं ते तुला फॉलो करतात.
हां.
आणि दरवेळेस तुझा वर्कशॉपमध्ये कसा अनुभव असतो? खूप छान होतो वर्कशॉप, प्रत्येक वर्कशॉप?
अ, हो, बस आता काही अ, दोन दिवसाआधी माझी थोडी तब्येत खराब होती, तर त्याच्यात थोडं झालं, बट मी हॅपीच होती.
किती सहज सांगितलं तिने की माझी दोन दिवसापूर्वी काही तब्येत खराब होती, परंतु तो आत्मविश्वास तिच्या डोळ्यामध्ये दिसतोय. आर आर सी नेटवर्कचा नेहमीच प्रयत्न असतो की काहीतरी तुम्हाला नवीन देण्याचा आणि प्रेरणात्मक देण्याचा. नक्कीच तुम्हाला आमच्या पूर्वाकडनं बरीच प्रेरणा या मुलाखतीच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि ही होती पूर्वा बगलेकर, जी वंडर चाइल्ड आहे आणि अनेक असे पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे आज पूर्वा आमच्या सोबत आहे. तुम्ही बघू शकता इथे गणपती बाप्पा सुद्धा पूर्वाने बनवलेला आहे. आम्ही तो तुम्हाला दाखवतो आहे. मातीचा गणपती आहे, पर्यावरण पूरक अशा ह्या गोष्टी पूर्वा खरं तर लहान मुलांना शिकवते आहे. तिने मुलाखतीच्या सुरुवातीलाच म्हटलं की लहान मुलं लवकर ऐकतात मोठ्यांपेक्षा.
एकच मेसेज देणार की तुम्ही मोबाईलवर स्क्रोल करत बसू नका, आर्टचं बघा. आणि अजून एक दुसरा मेसेज आहे. आता मी जे अ, गणेशाचं शिकवत आहे ते एक नॉर्मल गणेश नाही आहे, त्याची कन्सेप्ट आहे ट्री गणेशा. ट्री गणेशाची जी कन्सेप्ट आहे ती सगळ्यात वेगळी आहे, म्हणजे मार्केटमध्ये भेटू नाही शकत अशी कन्सेप्ट कधीच. असं असते की जो गणपती आपण बनवू तो जिथे विसर्जित होणार तिथे एक झाड उगवेल. कारण त्याच्यात अ, जे डेकोरेशनमध्ये आपण मनी नाही तर डायमंड काही पण लावून देतो ना, त्याच्यापेक्षा चांगलं मी याच्यात सीड्स वापरते, जसं की चेरी, जवारी वगैरे काही पण वापरू शकता.
ओके. ओके.
आणि हे याच्यासाठी करते कारण आता रेनी सीझन आहे ना, तर त्या टाईमवर काय होते, खूप कधी कधी जोरात एकदम थंड नाही तर स्टॉर्म वगैरे येतो. त्या टाईमवर काही पक्षी त्यांचे घरटे त्या ट्रीजमध्ये असतात.
बरं.
तर जे ट्रीज आपण लावू त्या ट्रीजमध्ये ते जाऊन नवीन घरटे बनवू शकतात आणि सेफ राहू शकतात.
बापरे! म्हणजे एवढं मोठं त्याच्या पाठीमागे तत्व आहे आणि म्हणूनच तिने म्हटलं की अशा संकल्पनेचा असलेला गणपती हा तुम्हाला फार कमी पाहायला मिळेल. पूर्वाने सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पाची जी तिची मूर्ती आहे ती ज्या मातीपासून बनवली जाते ते फार कमी तशा मातीपासून बनवल्या जातात, त्याच्यामध्ये सीड्सचा सुद्धा ती वापर करते. आर्टिफिशियल गोष्टी वापरतच नाही, जेणेकरून पर्यावरणपूरक सुद्धा गोष्टी घडतात. त्यामुळे आता गणपती विसर्जन झाल्यानंतर तिथे मात्र पूर्वाच्या नावाचं झाड नक्की उगवणार आणि पूर्वाची क्रांती घडून येणार. तुम्हाला आमची ही little wonder child master kid Purva कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तत्पूर्वी बघत रहा आर आर सी नेटवर्कचा हा विशेष कार्यक्रम बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
ये होईना बात. धन्यवाद.